लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
अनंतपूर तालुका अतनीगावच्या बसस्थानकात काही दिवसापूर्वी एका व्यक्तीचा खून करून त्याचा मृतदेह अज्ञातांनी टाकला होता. या खुनाचा उलगडा कर्नाटक पोलिसांनी केलेला असून मयत व्यक्तीचं नाव निवृत्ती इलियास आप्पासाहेब कांबळे, वय 37, मूळ गाव राहणार मदभावी कर्नाटक असं आहे. अत्यंत गुंतागुंतीच्या असलेल्या मर्डरचा गुन्हा अथणी पोलिसांनी उघडकीस आणला असून हा खून प्रेम प्रकरणातून झालेला असून या खून प्रकरणात साल मालगेवाडी बिळूर नजीक तालुका जत येथील 2 आरोपी व चाबुकस्वारवाडी तालुका मिरज येथील 2 आरोपी असे एकूण 4 आरोपींना खून प्रकरणात अटक केली असल्याची माहिती अथणीचे DSP Shripad Jalle यांनी दिली आहे. अनंतपूर गावातील बसस्थानकात काही दिवसापूर्वी एका अज्ञात व्यक्तीचा खून करून मृतदेह टाकण्यात आलेला होता. हा अज्ञात व्यक्ती कोण याचा तपास अथणी पोलिसांनी केला असता सदरचा व्यक्ती मदभावी कर्नाटक येथील असल्याचं स्पष्ट झालं होतं. परंतु या प्रकरणात खून कशासाठी व कोणत्या कारणासाठी झाला, खुनाच्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी अथणी पोलिसांनी यशस्वी प्रयत्न केले असून या प्रकरणी जत तालुक्यातील दोघांना व मिरज तालुक्यातील दोघांना खून प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे. मयत कांबळे यांनी आपल्या घरी मी महाराष्ट्रात कामासाठी जात आहे, मला रात्री येण्यासाठी उशीर होईल असं सांगून निघून गेले होते. त्यानंतर त्यांचा मृतदेह अनंतपूर या ठिकाणी मिळून आला होता. कांबळे यांचा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचे निष्पन्न झालं आहे. यासाठी अथणी पोलिसांनी महाराष्ट्रातून खून प्रकरणी आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत.